नमस्कार स्वामी भक्तांनो गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय तिसरा मराठीमध्ये पठनास सुरुवात करूया अध्याय तिसरा अंबरीशांची कथा श्री गणेशायन महा सिद्धयोग्यांच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकांना खूप प्रसन्न वाटले ते म्हणाले मुनिवर्य माझ्या मनातील संशय घालवून तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिला आहे आता स्वतःविषयी काही सांगा मी तुमचा दास होऊ इच्छितो तेव्हा सिद्धांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तेथेच मी वास करतो गुरुस्मरण हाच माझा आहार आहे मग त्यांनी नामधारकांना श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाले या ग्रंथात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितलेले आहे मी याचे नित्य पठन करतो त्याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात त्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते संततीहीनला संतती प्राप्त होते ग्रहपीडा रोगपीडा ब्रह्महत्यादी महापातकांचे निवारण होते बंधनातून मुक्ती मिळते आणि आयुष्य आरोग्य व समृद्धी लाभते ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाले मुनिवर्य तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुज भेटले आहेत श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती ती इच्छा तुम्ही पूर्ण करा तेव्हा सिद्धांनी त्यांना आपल्या समवेत भीमा अमरजा संगमावर नेले तिथे दोघे एका अश्वस्थाखाली बसले मग सिद्धयोगी म्हणाले वत्स श्री गुरूंचे दास्य कसे करावे हे तुम्हाला माहीत नव्हते म्हणूनच तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले नामधारक म्हणाले मला श्रीगुरूंची ओळख पटवून द्या तेव्हा सिद्धांना त्यांची दया आली ते म्हणाले वत्स ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात आणि ते भोगताना गुरूंना दूषणे देतात म्हणूनच सर्वप्रथम मनातील संशय टाकून द्या श्रीगुरु म्हणजे कृपेचे सागर ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाहीत त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो म्हणून तुम्ही निस्संदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती करा आणि सर्व भावे गुरुचरणांना शरण जा तेव्हा नामधारकांनी हात जोडले व म्हणाले स्वामी तुम्ही धन्य आहात तुम्ही माझा संशय घालवलात आता श्रीगुरूंचे चरित्र ऐकवा सिद्ध म्हणाले वत्स अंतकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथाश्रवणाचा आनंद मिळत नाही या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे कलयुगात त्रिदेव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले तेच श्रीगुरु होत आदी वस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या ब्रह्मा विष्णू आणि महेश ब्रह्मा रजोगुणाने सृष्टी निर्मिती करतात विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालन पोषण करतात तर रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतात ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला ते सहाय्य करतात ते तीनही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात भक्तांच्या कल्याणासाठी रक्षणासाठी भगवान विष्णूंनी दहा अवतार घेतले ती कथा अशी आहे एकादशीचे व्रत करणारे अंबरीश नावाचे ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करत असत त्यांची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास आधी त्याला भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते एके दिवशी दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते मुद्दाम द्वादशीला त्यांच्या घरी आले त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते अंबरीशांनी दुर्वासांचे स्वागत केले त्यानंतर दुर्वास ऋषी स्नान देवतार्चनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले तेव्हा अंबरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना भोजनासाठी लवकर येण्याची विनंती केली पण ते आलेच नाहीत शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले त्यानंतर दुर्वासांसाठी भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले तेवढ्यात त्यांचे आगमन झाले त्यांनी अंबरीशांकडे रागाने पाहिले व म्हणाले तुम्ही अतिथीला न घेताच भोजन केलेत या माझ्या अपमानाबद्दल तुम्हाला सर्व योनींमध्ये जन्म घ्यावे लागतील ती शापवाणी ऐकून त्यांना रडू आले तेव्हा आपल्या भक्तांची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तिथे प्रकट झाले ते दुर्वासांना म्हणाले ऋषीवर्य तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिला असला तरी त्यांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे म्हणून यांचा शाप मी भोगीन दुर्वास महाज्ञानी होते पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांना अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शापनिमित्त होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते म्हणाले प्रभू परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत एकूण दहा अवतार घ्या त्यानंतर विष्णूंनी मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण व बुद्ध असे क्रमाणे नऊ अवतार घेतले पुढे कलकी नावाने दहावा अवतार होणार आहे आता तुम्हाला दत्तावताराची कथा सांगतो ते ऐका तिसरा अध्याय समाप्त श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ